नमस्कार, आज आपण कोबी मंचुरियन बघणार आहोत. करायला खूपच सोपी, खायला तेवढीच टेस्टी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कोबी मंचुरियनसाठी आपल्याला एक कोबी लागणार आहे मोठा, तो बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा किसून घ्यायचा आहे किंवा आता क्रशरमधनं तुम्ही बारीक करून घेतला तरीसुद्धा चालेल अशा पद्धतीने. तर मी हा एवढा मोठा कोबी क्रशरमधनं छान अगदी बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. किसूनसुद्धा असाच बारीक होतो, तर किसून घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता हा कोबी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर कोबी काढून घेतला आहे बाउलमध्ये, त्यामध्ये आता तिखट घालायचं आहे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट घातले, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, आलं लसूण ह्याची पेस्ट घालायची आहे 1 मोठा चमचा. आणि आता हे सर्व मसाले, आलं लसूण पेस्ट ह्या कोबीमध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातानेच आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तिखट आपण आपल्या अंदाजाने घालायचं आहे, कारण मंचुरियन खूप जास्त तिखट नसतात, त्यामुळे 1 चमचा एवढ्या मोठ्या कोबीला पुरेसा आहे. आता ह्याला पाणी सुटेल तसं आपण पीठ यामध्ये मिक्स करायचं आहे. कोबीला आपण मीठ घातल्यामुळे पाणी सुटलेलं आहे, त्या पाण्यामध्येच आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी मैदा घेतलेला आहे 1 कप आणि त्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअरचं पीठ घातलेलं आहे. तर इथे आपल्याला वरनं अजिबात पाणी मिक्स करायचं नाही आहे. जे आपल्याला कोबीला जे मिठामुळे ओलसरपणा आलेला आहे त्या ओलसरपणामध्येच आपल्याला हे मैदा आणि कॉर्नफ्लोअरचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे व्यवस्थित असं आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे, ओलसर झालेलं आहे, याचे गोळे सहज तयार होतात ते. तर इथे हाताला आता तेल लावून घेतलेलं आहे आणि तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे छोटे मोठे इथे आपण मंचुरियन बॉल बनवून घेऊया अशा पद्धतीने. जर तुम्हाला बॉल बनवायचे नसतील तर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये जसे आपण भजी सोडतो त्याप्रमाणे मंचुरियन तळून घेतले तरीसुद्धा चालू शकतात, परंतु इथे मी सगळ्याच कोबीचे मंचुरियन अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. तर आता इथे कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलंच होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर जे आपण मंचुरियन बॉल बनवून घेतलेले आहेत ते छान खरपूस क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. तर तेलात टाकल्या टाकल्या लगेच त्याला हात न लावता अगदी अर्धा एक मिनिटानंतर आपण ह्याला हलवायचं आहे आणि मस्तपैकी रंग येऊन द्यायचा आहे लालसर असा, जसा मंचुरियनला रंग असतो. तर आता तुम्ही बघू शकता मस्त लालसर असे तळल्या गेलेले आहेत, अगदी क्रिस्पी. मीडियम गॅसवरच तळायचं. जर तुम्ही गॅस मोठा ठेवला तर वरनं हे अगदी लालसर होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील आणि क्रिस्पीही होणार नाही. तर अगदी मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे. तळून झाले की दुसऱ्या पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट किंवा अगदी बारीक चिरून आलं लसूण घेतलं तरीसुद्धा चालेल. आता मिरची आणि हे आलं आणि लसूण आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे आधी अर्धा ते 1 मिनिटासाठी.
आणि नंतर ह्यामध्ये कांदा घालायचा आहे. ते इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एक शिमला मिरची घेतलेली आहे, बारीक चिरून घ्यायची आणि तीसुद्धा आता या तेलामध्ये आपल्याला परतायची आहे. तर आता खूप मिरची आणि जो कांदा आहे जो खूप परतायचा नाही आहे, थोडासा अगदी अर्धा ते 1 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा त्यामध्ये क्रंचीनेस राहिला पाहिजे अशा पद्धतीने. तर आता 1 मिनिटानंतर यामध्ये सॉस घालायचा आहे. ते इथे 2 चमचे चिली सॉस घेतलेला आहे, 1 चमचा सोया सॉस घेतलेला आहे, तिखट घालायचं आहे एक अर्धा चमचा आणि हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. सॉस घालताना गॅस बंद केला किंवा अगदी स्लो केला तरीसुद्धा चालेल, नाहीतर आपले सॉसेस परतू शकतात. तर आता थोडंसं यामध्ये मी पाणी घालते, म्हणजे जळणार नाही आपले जे सॉस घातलेलं आहे ते. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे पाणी टाकल्यावर. आणि आता ह्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअरची पेस्ट घालायची आहे. तर इथे 1 चमचा कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्याची जी पेस्ट आहे ती या मसाल्यामध्ये घालायची आहे आणि अगदी अर्धा ते 1 मिनिटासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. अर्धा 1 मिनिटानंतर जे आपण बॉल तळून घेतलेले आहेत कोबी मंचुरियनचे ते ह्या ग्रेव्हीमध्ये घालायचे आणि चांगले अर्धा मिनिटासाठी फक्त मिक्स करून घ्यायचे आहे. जी ग्रेव्ही आहे ती या बॉलमध्ये छान ऑब्झर्व होईल अशा पद्धतीने आपले अर्धा ते 1 मिनटं आपण छान परतून घ्यायचे आहेत मंचुरियन. अशा प्रकारे आपले हे मंचुरियन मस्त रेडी झालेले आहेत. तर आता तुमच्याकडे इथे पातीचा कांद्याची पात जर असेल तर ती तुम्ही इथनं वरनं घातली तरीसुद्धा चालेल, त्याने छान टेस्ट येते. मी इथे वरनं थोडीशी कोथिंबीर घालते. आहे का नाही सोपी पद्धत? तर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.